डि पी जैन कंपनीचा मुजोरपणा आला निदर्शनास. डि पी जैन कंपनीचा मुजोरपणा निदर्शनास आला आहे, मात्र या कंपनीला प्रशासनाचा छुपा पाठिंबा आहे का, असा प्रश्न आता सध्या ऐरणीवर येत आहे. कराड तालुक्यातील कालगाव हद्दीत विक्रांत कुराडे यांच्या जागेत डि पी जैन या कंपनीकडून पोकलँड आणि हायवा यासारख्या गाड्या यांच्या माध्यमातून अवैध उत्खनन करण्यात आले आहे. हे उत्खनन करत असताना डि पी जैन कंपनीने दंडलशाहीचा वापर केला आहे. शेतकरी शेतात नाही, आपल्या जागेत नाहीत याचा फायदा घेत सदर ठिकाणी जवळपास साडेतीनशे ब्रास एवढ्या मोठ्या संख्येने अवैध उत्खनन करण्यात आले आहे. दरम्यान आम्ही तेथे चुकून गेलो असे स्टेटमेंट कंपनीकडून घारे यांनी केले आहे. मात्र त्या शेतकऱ्याच्या शेतातील अवैध मुरुम उचलून आपली पोट भरून आणि मी ते चुकून केले हे सांगणे कितपत योग्य आहे? जेव्हा शेतकऱ्याला या घटनेची माहिती मिळाली तेव्हा सदर कंपनीचे दोन हायवाचे डंपर आणि एक पोकलँड घटनास्थळावर होते. याची माहिती शेतकऱ्याने प्रशासनाला दिली. मात्र सकाळी दहा ते अकरा वाजता प्रशासनाला कळवूनही मंडल अधिकारी यांनी पंचनामा करण्यासाठी सदर ठिकाणी यायला तीन वाजवले. प्रशासनाने पंचनामा केला, दोन हायवाचे डंपर जप्त केले, मात्र पोकलेनची जमा पावती केली. सदरचे पोकलँड प्रशासनाने जप्त करून शासन दरबारी आणणे गरजेचे आहे. हे जर सर्वसामान्य एखाद्या व्यक्तीचे वाहन असते तर मात्र प्रशासनाने रेटा लावत त्याची उचलबांगडी करून शासन दरबारी नक्कीच आणले असते. दरम्यान सदर गोष्टीवरती दंड किती झाला आणि याची सविस्तर माहिती तहसीलदार कल्पना ढवळे यांना विचारण्यासाठी गेले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, तर सदर प्रकरणावर प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. डी पी जैन ही नॅशनल हायवेचे रोड बनवणारी कंपनी आहे. या कंपनीची पाळेमुळे राजकारणात खोलवर आहेत म्हणून या कंपनीचा बचाव प्रशासनाकडून होत आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. मात्र आता कराड तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यावर काय ठोस निर्णय घेतील हे पाहणे गरजेचे आहे. S K. Crime NEWS साठी संतोष कदम, कराड.
ये जो गाड़ी है ये किसकी है?
गाड़ी है ना डि पी जैन का, डि पी जैन का,
हाँ, डि पी जैन का। और आप कौन हो?
डि पी जैन का आदमी है।
आदमी मतलब अ, ये सब गाड़ी आप लेके इधर आए हो?
हाँ, हम्म।
ये सब गाड़ी तो उन्होंने कहा था क्या इधर आने के लिए?
वो मेरा सब लोग बोला है इधर से मट्टी उठा, हम लोग
आपके साहब का नाम?
अजय गाड़ी, अजय गाड़ी।
अच्छा, तो अ, यहाँ पे जो आप अ, ये जो मट्टी वगैरह लेके जा रहे हो तो इसकी कोई परमिशन है क्या आपके पास?
हम हमको मालूम है सर,
तो ये ज़मीन किसकी है? ये जो ये जो ये- यहाँ पे आप अ, जो ये सब लेके जा रहे हो, ये जगह किसकी है?
हमको मालूम है सर जगह किसका क्या, हम लोग सब लोग बोला, हम लोग
तो आपको ये लोकेशन दिखाया किसने?
हम मेरे साथ सर अजय गाड़ी सर, वो लाइनिंग वाला।
नमस्कार, मी विक्रांत कुराडे.
अ, कालगाव इथं माझं एक अडीच एकर क्षेत्र आहे. तिथं काल डी पी जैन कंपनीने अनधिकृत उत्खनन केलं असं मला समजलं. मी मुंबईला गेलो होतो, तर मी आता आलो आहे कराडमध्ये. आता उद्या सकाळी जाऊन सर्व पाहणी करून उद्या तहसीलदार मॅडमना भेटून माझ्या जमिनीत कुणी अनधिकृत उत्खनन केलं आहे ते आणि किती केलं आहे ते सगळं पाहून.
किती दिवसापासून चालू आहे त्यांचं उत्खनन?
त्यांचं दोन तीन दिवसापासून उत्खनन सुरू आहे असं मला माहिती मिळालेली आहे. तरी काल सर्व जाऊन तुम्ही सगळे बांधव होता तिथं, त्यांचे दोन डंपर आणि एक पोकलेन सील केलेलं असं मला समजलेलं आहे. तर मी आता उद्या सकाळी तहसील ऑफिसला येऊन सर्व कागदपत्रांची वगैरे सगळी पूर्तता बघून माझ्या तिथं क्षेत्रावरती जाऊन पाहणी करून मग पुढचं पाऊल उचलणार.
पुढचं पाऊल उचलणार म्हणजे काय करणार?
नाही, आता आपलं झालेलं एकतर माझ्या क्षेत्रात झालेलं सगळे रॉयल्टीचं नुकसान ते कोण भरून देणार, माझं जमिनीचं झालेलं नुकसान ते भरून त्याची भरपाई मिळाली पाहिजे. हे सगळं कसं होतं आहे ते बघून शासनाच्या दरबारी बघून काय काय होतं ते बघणार आता.
डीपी जैन कंपनीकडनं तुमच्या त्या भागामध्ये असे प्रकार ह्याच्यापूर्वी झालेत का?
आता चुकीचं बोलणं हे आहे, कारण मी काही जास्त इथं नसतो, मी असतो ठाण्याला जास्त करून, मला माहिती कमी आहे जरा.
तुमची जी जमीन आहे ती
हां, माझ्या इथं आता सर्रास झालेलंच आहे, त्यामुळं
मातकट जमीन आहे का अ, त्याच्यामध्ये मुरुम आहे?
मुरुम आहे, मुरुम आहे, दगड आहे. आम्ही ते व्यवसाय करण्यासाठीच घेतली होती जमीन. मुरुम असल्यामुळे तिथं सगळे साईडला आजूबाजूला सगळे क्रशर आहेत आणि माझं नुकसान भरपाई काय मिळणार ते पण मला बघायला लागेल. कायदेशीर कारवाई तर झालीच पाहिजे, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. असे कोणी कोणाच्या घरी येऊन उद्या काही घेऊन जातील एवढी अजून आपल्या इथं ही नाही ना.
नाही, त्यांनी म्हणतात ना चुकून झालेलं आहे म्हणून.
नाही, तसं चुकून होत नसते ना कधी. चुकून कोण कोणाच्या घरात घुसून नेऊन चुकून सापडल्यावर चूक समजते. तीन दिवस सापडलं नव्हतं त्यावेळी चूक नाही समजली. अशी चूक नसते ती, ते जाणून बुजून कोणीतरी केलेली आहे. ते बघूया ना आपण, उघडकीस येईल ते.
ओके.